90च्या दशकात आपल्या अभिनयाने अनेक तरुणांना भुरळ घालणाऱ्या अभिनेत्री म्हणजे निशिगंधा वाड. आजही त्या अनेक चित्रपट व मालिकांमधून आपल्या भेटीला येतात. अभिनयाची उत्तम जाण त्यांना आहेच, पण त्यासोबतच सामाजिक बांधिलकी जपत अनेक मुलांना दत्तक घेत त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर त्यांनी उभं केलं आहे. निशिगंधा वाड यांनी दुर्गा झाली गौरी या नाटकातून मराठी सृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर शेजारी शेजारी, अशी ही ज्ञानेश्वरी, एकापेक्षा एक, प्रतिकार, बाळा जोजो रे, वाजवा रे वाजवा, नवरा माझ्या मुठीत ग, सासर माहेर अशा आणि कित्येक चित्रपटांमधून त्यांनी आपल्या उत्तम अभिनयाची छाप सोडली आहे. निशिगंधा वाड या केवळ अभिनेत्रीच नाहीत तर लेखिकासुद्धा आहेत. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत मराठीतील सगळ्याच आघाडीच्या अभिनेत्यासोबत काम देखील केलं आहे. निशिगंधा वाड या गेल्या अनेक वर्षापासून अभिनय क्षेत्रात काम करत असल्या तरी त्यांच्या खाजगी आयुष्याविषयी खूपच कमी लोकांना माहिती आहे. तर मंडळी, आज आपण निशिगंधा वाड यांचे पती नेमके कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या सौंदर्यवतीचे पतीचे नाव दीपक देऊळकर असं आहे. ते पण एक उत्तम दिग्गज कलाकार आहेत, तसंच निर्माते देखील आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवरील सध्या सुरू असलेली श्री गुरुदेव दत्त या मालिकेत ते निर्माते असून ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. दीपक देऊळकर यांनी कृष्णा या मालिकेत बलरामची भूमिका साकारली होती आणि तेव्हापासून ते घराघरात जाऊन पोहोचले. त्यांना अभिनय क्षेत्रात जास्त रस नव्हता. त्यांना खरं तर क्रिकेटर व्हायचं होतं, पण काही अपवादामुळे त्यांचं हे स्वप्नच राहिलं. तर मंडळी, सौंदर्याची खाण असणाऱ्या निशिगंधा वाड आणि दीपक देऊळकर यांची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.